नमस्कार. तर Sheti Raj यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आजच्या लाईव्ह ब्लॉगमध्ये आपलं शहरशी स्वागत. मागं वातावरण कसं खेळतं झुळतं आणि मिळतं होतं. आता पुन्हा वातावरण आभाळ आणि ढगाळ झालेलं आहे. तर उरलेले काही मक्का कपाशी हा कार्यक्रम लगेच अवघड होणार आहे. आळाई तर पडतेच आहे, पण गव्हावर सुद्धा आता चल झेंडू मुंडू उजळून आल्या दिशा गे, झेंडू मुंडू उधळून आल्या दिशा. मी रात पाडते लान ताडते दिशा ग, गंग मंग उधळून दिशा ग. तर बंधू आणि भगिनींनो, प्रत्येक ऋतू प्रत्येक याच्यामध्ये चांगलं वाटतं. अशी सगळेच ऋतू सगळ्या ऋतूमध्ये चांगले वाटत नाही. पण कसं आहे, भयान झालं आहे. कसं कोणत्या ऋतूमध्ये काय होईल हे अंदाज नाही, काय ऋतूमध्ये काय पडन याचा बी अंदाज नाही. ही चाल चालत रान बाशाची दिशा ग, चल झुंज मंज उजळून आल्या दिशा ग. पा कपाशी इतकी खास आलेली, मला एक समजत नाही. इतका हिरवागार पाला, दरवर्षी त्याच्यावर बोंडाळी 2 ते 3 वेसण्या झाल्या की ते उपटून फेकावं लागतं. शिपणी खूप महाग, मजूर खूप महाग, सगळ्याच गोष्टी महाग आहे. मग आपण कपाशीच का लावतो हाच प्रश्न मला पडला. हो ना, अवघडच आहे. सगळ्याच गोष्टी महाग आहे ना. याला पुढीपाती भरपूर आहे, पण बोंडाळी ही कायमची नष्ट का होत नाही बा? खूप मोठा संशोधनाचा भाग आहे. बघू शकता तुम्ही, इतकं मस्त कपाशी आहे. कपाशी अजून आपल्याकडे गाडी भरून आहे आणि ती काही जनावरांना टाकतोय, घातक आहे. हे काय जड बिल आहे ते. 2 मिनटं थांबा मित्रांनो लाईव्हवरती. आता मी चारा टाकतो आणि मग तुमच्याशी बोलतो. आनंद माझा आनंद. आले ओळखीचे मित्र आपले. खात्या देवी न इलाज. तुम्ही पण घ्या. चला, तुम्हाला विल्या दिवसाचं भेट आता हिरवं कुसळ खाऊ खाऊ सगळ्याच गोष्टीमध्ये कुसळच खाते ती काय करते. चला भागू. अरे अरे पन्नी फाटन रे बाबा. तुझे मैंने तेरी नजरों से. वा, किती म्हणजे पुढे पाहता किती त्याला म्हणजे किती कैऱ्या लागलेल्या आहे, किती कैऱ्या लागू शकत होत्या. पण कार्यक्रम जरा वेगळाच होऊन जातो त्याचा. आळाई पडते, पुन्हा फेकून जातं 2 ते 3 वेचण्यामध्ये. किती खर्च केल्यानंतर प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही. हिरवीगार अशी कपाशी आहे आणि याच्यामध्ये आळाईच पडलेले आहे. कैरी पण एकदम अशी वाटते भरपूर स्ट्रॉंग आहे. असं होतं ते. लोक म्हणाल तुम्ही यार लय कापाशी हिरवीगार आहे, तुम्ही असं काय करताय? तर असं आहे मित्रांनो, शेतकरी कमवायला खूप स्ट्रॉंग आहे. मागं पुढे नाही त्याचं टेन्शन नाही, त्याचा कार्यक्रम अवघड नाही आहे. पण काय होतं माहिती आहे का, एक तर मुळात भाव भेटत नाही. आता निसर्गानं पुन्हा चॅलेंज केलेलं आहे. आता आंबाळ आलं, म्हणजे संपूर्ण ढगाळ वातावरण. या ढगाळ वातावरणामुळे गहू, मक्का, हरभरं, आंब्याची आता फूट सुरुवात झाली होती, ते आंबेसुद्धा आता गळायला लागतील. म्हणजे हे पर्ण बघताय ना तुम्ही, या आभाळ आहे चारी बाजूने बघा, चारी दिशेने बघा, चारी याच्यातून बघा, फायदा नाही, नुकसान, फक्त नुकसान आणि नुकसानच आहे, फायदा कमी आहे. हां, हिरवगार माल आहे आपला, पाहून फायदा कमीच होतो. मक्कावरती आळाईसुद्धा कंट्रोल होत नाही आहे. मक्कावरती सुद्धा आळाई इतक्या स्पीडनं वाढते, इतक्या स्पीडनं वाढते, मुळात जमिनी तपतच नाही आहे. मुळातल्या जमिनी पुन्हा तपतच नाही आहे. प्रत्येक वेळेस तेच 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 कार्यक्रम चालू आहे. त्याच्यामुळे प्रॉब्लेम बी तोच चालू आहे, विषय दुसरा नाही आहे. विषय गंभीर, शेतकरी तिथे खंबीर असा आहे तो. तुरीच्या शेंगा पुन्हा पन्नी लावून बरसातीसारखं सगळं झाकून झुकून ठेवण्यात आलं आहे, सगळं ओकेमध्ये. पाना किती हिरवागार पाला आहे, हिरवा हिरवागार. म्हणजे 3 वर्षापासून बोंडाळी चालू आहे बाबा, पण त्याच्या पुढे काहीच नाही. लाखो रुपये शेतकऱ्यांवर खर्च केले जातं म्हणतात, प्रत्येक गोष्टीची हे केले जाते म्हणतात, काहीच नाही. किती लाख रुपये खर्च केले तरी बोंडाळी मेली नाही ना मक्कावरची मेली नाही, काहीच नाही. याच्यामुळेच काय होतं, आवरेज घटत चालतं. म्हणजे मागच्या 6 वर्षापूर्वीची जी गोष्ट होती ती कापूस शेवट कपाशीवर बोंडा नाही झाली आणि तिसऱ्या वेळेस डायरेक्ट अशी कटाई सुरू केली आपण आणि याला आता जनावराला वापरतोय. हा याचा कार्यक्रम आहे. म्हणजे अवघडच आहे ना भाऊ, कार्यक्रम अवघडच आहे अशा गोष्टी.
कभी न मुस्कुराते अमाना तेरी ये जिंदगानी, हमारे कागज में लिखा है तेरी कहानी, में। चलो तुम भी खा जाओ. कोणता शेतकऱ्याने आता पर्याय निवडायचा हे खूप महत्त्व झालं. वा, आपल्याकडे कोणता पर्याय आता? हं? पोट भरून अशा जनावरं खाताय आता, मस्त वाटतं त्यांना. बाकी शेतकऱ्यांचं काही हो, त्यांना चांगला आनंद होतो. चांगली गोष्ट आहे. खाऊन घ्या, खाऊन घ्या, ये आश्रम आराम में खा लो, गडबड नको, कटकट नको, तनतन नको. पुन्हा त्याच्यात मक्का पेरायची, पुन्हा त्याच्यात हे करायचं, लपडेच. मस्त आणून राहिलं ते एकदम जबरदस्त. बकऱ्या कमी खाऊ राहिल्या आणि गाई जास्त खाऊ राहिल्या त्याला. आता काय गार पळे भाव पाहिला 6,000, गव्हर्नमेंटनं 7,000 रुपये भाव त्याचा फिक्स केला होता. 6,000 रुपयानं मला वाटतं ती थैली 12, 13, 15, 16, 1700 रुपया लोक ती थैली भेटते कपाशीची. काय ते ही आमची नवीन जोडी टिंग्या आणि चितंग्या पण मस्त आनंदात खोरली. परफेक्ट अशी जोडी होती बनलेली आहे, टिंग्या आणि चितंग्या. तुम्हें देख कर है सोना.
आणि मित्रांनो यांना सुद्धा ते घातक आहे बोंडाळी, परंतु काय होतं माहिती आहे का, आपण याच्यावर मागच 8 दिवसापूर्वी फवारणी केली आणि त्या बोंडाळीचं मला वाटतं बरंच प्रमाण कमी झालं. पण पुन्हा जरी स्थायिक कंडिशनमध्ये पुन्हा असती, झाडावरच असती, तर याचं प्रमाण पुन्हा वाढलं असतं. त्याच्यामुळे आपण याच्यावर फवारणी करून 8-15 दिवस झालेले आहे आणि त्याच्यामुळे आपण पुन्हा यांना जनावराला टाकलेलं आहे. आणि मला वाटतं जनावराची रोगप्रतिकारशक्ती ह्या असा पाला खाल्ल्यानंतर तर कमी होणारच आहे, कारण आरोग्य नाही आहे ना त्याच्यामध्ये, निरोगी पाला नाही येतो तो जनावरांसाठी घातक आहे, शेळ्यांसाठी घातक आहे. पण आपण हा कमी प्रमाणात टाकून पाहिला बोळ्याचा काही परिणाम होतो का, परंतु मला मागं दुधात परिणाम वाटला नाही, थोडाफार वाटला, कारण शेवटी काही गोष्ट खाल्ल्यानंतर काही गोष्टीचा परिणाम होतो, तसा मला परिणाम वाटला, तसा परिणाम आहे. चला लगेच आपण धन्यूचं दूध काढायला सुरुवात करणार आहोत. ती समोरून चारा पण खाते आणि मी मागून दूध पण काढतो, असं आहे खेळ. मला तर वाटतं बोंडाळायचं ते खाऊच घालून हे कसं आहे, आता आमच्या बाजूच्याने टाकलं म्हणजे आम्हाला टाकावं लागतं. हिरवगार आहे ना, हिरवगार आहे कपाशी, हिरवीगार का मस्त आणलं ते. मग वांदा आहे तिथं एकदम परमनंटली हाणवलं ना ते. हे गोचिड बा मागं औषध मारलेलं सुरू. म्हणजे काय होतं माहिती आहे का, ज्या मोसममध्ये जो मोसम व्यवस्थित राहतो तोच आवडतो. आता हिवाळ्यामध्ये पावसाळा चालू असल्यासारखं वाटणं म्हणजे जरा वेगळंच वाटतं ना. ज्या गोष्टीची गरज आहे तीच गोष्ट त्या ऋतूमध्ये व्हायला पाहिजे, पण ती होत नाही. काही बदल होऊ राहिले, <laughs> काही गोष्टी काही होऊन जाऊ राहिले असं मला वाटतं. काड्या सगळं आणतो बकऱ्या, समजा पानं पानं आणत्या, काड्या सगळं आणत्या. चला ए माशा बावळ्यावानी करते त्यांना. पुन्हा आपण दूध काढणार, तुम्ही पाहणार.
आणि आभाळामुळे काय आलं, दूध पण कमी पडलं. हा नाटकं करते ती लय बेकार आहे. हा तिला काय नाव ठेवून फायदा आहे, मच्छर बी तेवढेच, माशा बी तेवढ्याच. दूध तेरी अखियां मगाई, तेरे गहना से गहना लगा. त्या चराला सोडल्यानंतर काय होतं माहिती का, वरखडे वरखडे असं खाण्याला आहे ना क्रॅच पडतं, म्हणजे त्यांना जखमा होत राहते बारीक बारीक, त्याच्यामुळे तिला बी प्रॉब्लेम होतो. धन्नो आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे, एकदम जबरदस्त. मला वाटतं सातव्या महिन्याला दूध देते. मैंने तुझसे तेरा चैन पाई, बरसातीत जेवढे कामं चालू झाली ना तेवढेच कामं आता पुन्हा हिवाळ्यात पण चालू झाले. ना रुकेंगे ना झुकेंगे ना टूटने देंगे.
ना दूध काढू बरोच तर ती हल्लीच नाही. हुशार आहे ती माझी शेळी. नाना करते प्यार हम बाय कर गए कर गए गए. चलो उडो. रोजचं तुला माहिती आहे, दूध काढणं पडतं, खायला दे का मग. दूध सोडतं बी येतं तर दूध चोरतं बी येतं त्यांना. शेळ्यांचं कसं राहतं, दूध सोडतं येऊ शकतं तर दूध चोरतं बी येऊ शकतं. 50-50 लोक. चल सोड. मुतू नको रे बाबा. घोटघाट तुम्ही नका प्यादो ना, तुम्ही गवत खाता ना. चल.
तुम्हें दिल से दिल की हालत नहीं है, तेरी क्या कही तुम मोहब्बत नहीं है, तुमने दिल को कैद किया है. ओह तुम, ओह तुम. ते दूध निघलं पा, असं कंडिशन फ्री दिसत नसेल तुम्हाला. 6-7 लिटर स्क्रीन हल्ली. पत्तर उघडावं लागेल. अंधार. चुबुड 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 चुबुड. मेरा सीने में मेरे सीने में दिल मेरा बोले क्या पिंजरा में कहा तूने लगाई है बिंदिया, तेरे नैना पे लड़ गई निंदिया. अरे तुम तुम से 30 मिनिटात आपण तुमची रजा घेत आहोत आणि आपल्या आपल्या कामाला लागत आहोत. कसं आहे, सोशल मीडियावर आहे ना खूप लागतो. चला मित्रांनो, भेटूया अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.